हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत ना सगळे? पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्याकडं? तर पहिलं तर भाऊ बहिणींना आता पेढे खातो मी. पेढे तर तीनच राहिलं, ते वाटलं बरं का मी सगळ्यांना. पहिलं तर तुम्ही पेढं खा. तर कशाचं पेढं आहे ते ही पण मी तुम्हाला सांगते. बॉक्स लय मोठा दिलाय बाबा पेढ्याला. पेढं खातो मी. तर ही भाऊ बहिणींना पेढं कशाचं आहे? तर आज वार गुरुवार स्वामींचा, आणि स्वामींना आपलं काहीच वाईट केलं नाही भाऊ बहिणींना. जे काय तुम्हाला सांगते हो का, आपल्या वाईट काळात आपल्या चांगल्या काळात आपलं स्वामी आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे मी आता जास्त जरी सुख असलं, दुःख असलं, जरी टेन्शन ही असलं ना, तर मी डायरेक्ट स्वामींवर सगळं सोपलेलं आहे. स्वामी आपल्या जीवनात आल्यापासून तुम्हाला सांगते, कसं पण असू द्या, आपलं चांगलं आहे आणि स्वामी आपल्या बरोबर आहे. तर मी प्रसाद खाते, या तुम्ही पण खायला. तर आज गुरुवार, स्वामींना आज पेढ्याचा प्रसादही केला मी. मंदिर आहे एक छोटंसं आमच्या गावात, तिथं आणि घरच्या देवाला. विषय काय माहिती आहे भाऊ बहिणींना, मी कामाला जाते तर तुम्हाला माहितीच आहे. तर आपला आज तिसरा पगार माझा झालेला आहे कामाचा. ज्यावेळेस माझा पहिला पगार झालेला त्यावेळेस पण गुरुवारच होता. पहिलं पेमेंट झालं त्यावेळेस गुरुवारच होता. दुसरं पेमेंट कवा कवा आलं, कारण की ती मी मध्येच घेतलं होतं, कारण की मला 1 तारखेचा महिना करून घ्यायचा होता ना. मग ती कवा घेतलं होतं हे काय मला आता आठवत नाही एवढं बरं का. आता दुसरं पेमेंट आहे ना, दुसरं पेमेंट बी तुम्हाला सांगते आपलं गुरुवार दिवशी चालेल, स्वामींच्या वारा दिवशी. मस्तपैकी असं पेढे हे ते घेतलं, देवाला प्रसाद ठेवला, घरच्या देवाला प्रसाद ठेवला. सगळं तर तुम्हाला सांगते, आपली मेहनत, देवाची साथ, स्वामींची साथ, तुमचा आशीर्वाद भावा बहिणींना. आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला भेटलेलं आहे. मला स्टार्टिंगला तुम्हाला सांगते पेमेंट होतं 5,500 रुपये, कारण की मला अनुभव नव्हता कुठल्या गोष्टींचा. कपड्याच्या दुकानामध्ये कामाला आहे ना, मी कधीच कपड्याच्या दुकानामध्ये काम नव्हतं केलेलं. मला खोटं बोलून कधी काम म्हणजे कामाला लागायचं नव्हतं. जे काय असेल ते खरं सांगूनच मला कामाला लागायचं होतं. कारण की कसं असतं माहिती आहे का, 1-2 दिवसात चांगलं मी म्हणते एक 8 दिवसात शिकून जातं माणूस. तरी पण मला काय खोटं बोलून कामाला नव्हतं लागायचं. जे काय असेल हे मी खरं बोलूनच कामाला लागले होते, कारण की मला अनुभव नव्हता कपड्याच्या दुकानामध्ये. तर मी डायरेक्ट सांगितलं होतं की मला काय अनुभव नाही कपड्याच्या दुकानामध्ये. तर मला स्टार्टिंगला ज्यांना अनुभव नाही त्यांना तुम्हाला सांगते, 5,500 रुपये पेमेंट होतं. तर 5,500 रुपये त्यानंतर तुम्हाला सांगते चांगले म्हणजे असं कपडे हे ते द्यायला लागले, चांगले गिरायक हे ते करायला लागले. तर मला माझं काम बघून 6,000 रुपये पेमेंट केलं होतं गेल्या महिन्यात. तर भावा बहिणींनो, ते म्हणतात ना आईच्या पोटात कुणी शिकून येत नसतं, आईच्या पोटात कुणी शिकून येत नाही. बघून सांगून शिकून सगळ्या गोष्टी आपल्याला येत असतात आणि आपल्या जीवनाचं चांगलं होत असतं. तसंच माझं पण जीवनाचं चांगलं केलं आहे स्वामींनी तुमच्या आशीर्वादाने भावा बहिणीनं. तर आज 6,000 रुपयावरनं तुम्हाला सांगते मला आज 7,000 रुपये पेमेंट झालेले. तर आज मला ती पण कसं आहे माहिती आहे का, मला पेट्रोल लिहायला तर पैसे लागतातच. मी तर तुम्हाला आधी सांगितलं परवडू अगर न परवडू, रुपयाचा असो किंवा चाराचा असो, काम तर मी करणारच होती, त्यात काय विषय नाही. पण माझं काम बघून, माझी मेहनत बघून तुम्हाला सांगते, जे आमची मालकी नाही त्यांना आम्ही दिदी म्हणतो, चांगला स्वभाव आहे त्यांचा. तर तुम्हाला सांगते माझं काम बघून त्यांनी मला दुसऱ्या लेडीज एवढाच पेमेंट केलेलं आहे. तर मला आज 5,500वरनं माझं पेमेंट 7,000 रुपये झालेलं आहे. तर तुमच्या आशीर्वादानं, स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींची साथ आहे आपल्याला आणि असाच आशीर्वाद राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. तर मी आज आहे ना खुश आहे आणि मी खुश राहण्याचं माझ्या सुख असो दुःख असो तुम्हाला सांगते भावा बहिणी, किती जर दुःख असला तर मी माझ्या जीवनामध्ये सुखी राहण्याचा प्रयत्न करते, खुश राहण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्या आशीर्वादाने मी खुश आहे. आणि आज मला खरंच आनंद वाटला, आनंद झाला, कारण की मी कधी विचारच नव्हता केला स्वप्नात पण की बाबा जे काम आपण कधीच नाही केलेलं ह्या कामामध्ये सुद्धा आपल्याला यश येऊ शकतं, मिळू शकतं. कारण की मेहनत केल्यानंतर ना सगळ्या गोष्टी होतात. मेहनत जर नाही केलं, हातावर हात ठेवून बसलं आणि नुसतं बोलून काहीच होत नाही, त्यासाठी काम कष्ट करावं लागतं. तर तसंच माझं बी झालं भाऊ बहिणींनो. तर असं त्या त्या खुशीमधूनच तुम्ही पण तोंड गोड करा, तुम्ही पण पेढं खा. तर हा वार गुरुवार पण होता, स्वामींचा पण वार, स्वामींनाही प्रसाद झाला आणि आज आनंदाची बातमी होती तुम्हाला पण मला द्यायची होती, देवांना पण मला हे करायचं होतं. तर आज खुशी आहे मी भाऊ बहिणी, खरंच अगदी मनापासून. मी दर महिन्यात काय ना काहीतरी आणते कपड्याच्या दुकानात आहे म्हणल्यानंतर ना.
लय नाही, लय थोडी शॉपिंग केलेली आहे मी ह्या महिन्यात पण, जसं की पगारावरती अवलंबून, कारण की माझ्या सुट्ट्या बऱ्याच पडलेल्या होत्या ह्या ह्या महिन्यामध्ये. तुम्हाला सांगितलं पण होतं. कामावर येऊन मला अर्ध्यातूनच काम सोडून यावं लागत होतं आणि दवाखान्यात जावं लागत होतं, कारण की माझी परिस्थिती पण तशीच झालेली होती. माझ्या बहिणींना माहिती आहे, ज्यावेळेस मला म्हणजे असं लेडीज प्रॉब्लेम हे जर असेल ना तर भरपूर असा त्रास होतो मला त्या गोष्टींचा. त्यातून पण ज्यावेळेस मला जास्त सहन नाही झालं ना त्यावेळेसच मी घरी राहिलेली आणि कामावरनं घरी आलेली. त्यातून बी मी तुम्हाला सांगते, मी कामाला जायची, काम करायची, कारण कसं असतं चार बायांमध्ये गेल्यानंतर कसं असं रमून जातं. आणि घरी असल्यानंतर ना ही टेन्शन ती टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, घरपरपंचाचं टेन्शन, परत तुम्हाला सांगते मुलांचं टेन्शन, हे काय म्हणतंय ते काय म्हणतंय, हे डोक्यात नुसतं विचार विचार होत्यात. आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण कामाला जाईल ना तर कामावर ते कसं, आता कपड्याच्या दुकानामध्ये कामाला आहे म्हणल्यानंतर ना कपडे घेण्यासाठी ह्याच्यासाठी येतात लोक, मग आपल्या कामामध्ये आपण बिझी होऊन जातो. मग नाही काय करमून पण जातं, म्हणजे फायदा भरपूर येतो, टेन्शन फ्री राहतं, चार पैसे येतात, शरीर पण तंदुरुस्त राहतं मस्तपैकी आपलं, खाऊन पिऊन नो टेन्शन. तर मी छोटी लय छोटीशी थोडीशी मी शॉपिंग केलेली आहे. कुणासाठी काय काय घेतलं, माझ्या स्वतःसाठीच मी आणलेलं आहे बरं का. ह्यावेळेस पहिल्या पेमेंटमध्ये मुलींसाठी थोडंसं हे केलेलं होतं, मंदिर आणलेलं. तर तुम्हाला सांगते माझ्या सगळ्याच भावा बहिणींना मंदिर आवडलं होतं स्वामींसाठी, कारण की माझी इच्छा होती ज्यावेळेस माझं पहिलं पेमेंट येईल त्या पहिल्या पेमेंटमध्ये तुम्हाला सांगते मला स्वामींसाठी मंदिर घ्यायचं होतं. तर लय नाही पण छोटंसं असं मंदिर आणलं होतं मी, व्हिडिओ बनवला होता, बघितलं पण होतं. आता एवढीच एक इच्छा आहे भाऊ बहिणींना आपली की खरंच स्वामी कधी आपल्याला बोलावतात. अक्कलकोटला जायची माझी लय इच्छा आहे, अक्कलकोटला मला जायचंय. ते म्हणतात ना ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस स्वामी त्यांच्याकडे बोलावतात. असं माझं लय दिवस चालू आहे की मला स्वामींना जायचंय, स्वामींना जायचं, पण काही ना काहीतरी आडवं येते. आता तुम्हाला सांगते चुलत भाऊजई आणि म्हणजे तुम्हाला सांगते आत्याची सून म्हणजे माझी बहीणच लागते थोडक्यात, दाजीची बायको, त्यांचं आमचं ठरलं होतं जायचं, पण आता काय झालंय ना मुलांच्या शाळाही चालू होणार आहे त्या, तर त्यासाठी त्यांना खर्च आहे असं. आणि बाहेर प्रवास करायचं म्हटल्यानंतर ना भाऊ बहिणींचे चार पैसे आपल्याकडे पाहिजे तरच आपण घरून पाऊल काढू शकतो, नाही तर बाहेर जायचं म्हटल्यानंतर ना कोण कोणाला एक रुपया देत नाही.
तर बोलावं त्याला स्वामी. आणि ते म्हणतात ना, ज्यावेळेस स्वामींची इच्छा होईल त्यावेळेस स्वामी नक्कीच आपल्याला बोलावणार, आपण बी जाणार. आणि माझी खरंच मनापासून इच्छा आहे की मला जायचंय, स्वामींना जायचंय, मला अक्कलकोटला जायचंय, लय इच्छा आहे माझी. तर मी कसं वाटतोय, एकदम भारी वाटतोय का ब्लाऊज पीस मी आणलेलं आहे, कारण की नवीनच मटेरियल आलेलं होतं आणि भारी होतं ब्लाऊज पीस. साडींवरती बी मॅचिंग होईल. आता काय झालं, तब्येत झाली म्हणा किंवा थायरॉईडमुळं जी माझं शरीर आहे हे कधी वाढल्या जातं, कमी कधी कमी होले कमी होतं, कधी शरीर फुगतं माझं, सुस्त्यात माझा हातपाय, माझा चेहरा पण पूर्ण कधी कधी सुचतो. बघा तुम्ही, मला कमेंट पण आले होती काय आमच्या भाऊ बहिणींचे म्हणणं आहे की योगिता तुझा चेहरा असा सुजल्यासारखा वाटतो, तुझा चेहरा सुजतो. तर असंच होतं मला कधी कधी, माझा पूर्ण चेहरा सुजतो, पूर्ण चेहरा सुजलेला असतो, माझा हातपाय सुजते तर माझा हात सुजते तर माझा पाय सुजलेला असते. तर पाय तर तुम्हाला सांगतो का, जोडवी तर मी आहे ना पायातली काढल्या ती, कारण की ही बोटं आहेत ना, ही माझी बोटं आहेत ना, जोडवी काढली ते मी, अशी सुचते ती. आणि मग ती जोडवं आहे ना असं टोचतंय पायामध्ये, टोचून टोचून फोड आला. त्यामुळं काल काय झालं, कामावरती काढलं, जी कामातल्या आहेत आपल्या ताई त्यांना काढा म्हणजे लय त्रास होत होता मला. तर हा एक ब्लाऊजचा पीस आहे, त्याच्यातूनच हा काळा कलर आहे. तर एकदम भारी वाटत आहे का नाही, कशी आहे चॉईस माझी नक्कीच सांगा बरं का मला बहिणींना. तर ही काळा ब्लाऊज मी ह्याच्यासाठी आणलेला आहे. काळा ब्लाऊज जर असेल ना तर इझिली ती कुठल्या पण साडीवरती मॅच होऊन जाते. मी भात टाकलेला आहे शिजायला, मला बघू द्या खराब होईल पण. गॅस बंद करून आले कारण की भात शिजायला टाकला होता मी, मसाले भात बनवलाय वाटाण्याचा मस्तपैकी असा. तुमचा काय आजचा बेत आहे ते पण मला सांगा. मोबाईलमध्ये चेहरा असा असा करतो, लहान मोठा लहान मोठा करतो, मोबाईल खराब झाला काय करायचं. दिसतो का नाही एकदम मस्तपैकी, कसं वाटतोय. तर भारी दिसतं का नाही? काय आणलंय त्याला अस्तर लावून शिवणार. सुती कापड आहे बरं का, पण अस्तर जर लावलं ना तर अस्तर लावल्यावर चांगला टिकतो आणि कापड असं चिटकून बसतं आणि चांगलं शिवायला पण येतं तर टिकत पण. हे काळं अस्तर आणलेले ह्या ब्लाऊजसाठी मी, 1 मीटरचं आहे. काळी दोऱ्याची गुंडी पण आणलेलं आहे, कारण की आपण आपले मी ब्लाऊज शिवते तर तुम्हाला माहितीच आहे, ब्लाऊज शिवायचं पैसे वाचते तर, नाहीतर कसली मोठी शिलाई झालेली आहे. मस्त ब्लाऊजचं पण काम केलेलं आहे भाऊ बहिणीने, पण काय आता असं छोट्याशा वस्तीवरती राहत असल्यामुळे काही जास्त गिरायक येत नाही. आता कसे घराघरीच मशीन झालेले त्या पोरी शिवत्यात, गिरायक नाही. तर हा एक आहे काळा, हा हिरवा आहे, बॉटल ग्रीन. कलरचे नावं पण माहीत नव्हती, पण आता दुकानात जाते तेव्हापासून हे कलर <laughs> बायका हे मागतात ना, तर मला समजत नव्हतं. नेव्ही ब्लू, परत तुम्हाला सांगते बॉटल ग्रीन, हे ती फॉल ही देतात, परत सगळं मशीनचं सामान आहे ना, मग कलर कुठला कसा आहे ते मला काही समजतच नव्हतं. पण हे बॉटल ग्रीन एकदम भारी दिसतो पिसे पण मला आवडला. जे आवडलं ते आता दुसऱ्या पेमेंटमध्ये आणलं होतं आमच्या सासूबाईंना परकर हे ते. किती छान कलर वाटतोय, एकदम भारी, मला तर आवडलं ते. आणि असं एक आबोलीमध्ये आणलेलं आहे, अबोली कलर आहे, अबोली पण चांगला वाटतोय. ह्याला अस्तर हे आणलेलं नाहीत बरं का मी, पण आणि जसं शिवायचं आहे ना ब्लाऊज शिवायचे त्यावेळेस मी घेऊन येईन. तर ह्यो आहे अबोली कलरचा. ही तीन आहेत ना, ही तीन आणले ते मी माझ्यासाठी स्वतःसाठी साड्याला वरती. आता कसं कामावर ह्याच्यावर जायचं म्हणल्यावर जरा मस्त जरा चांगलंच जावं लागतं भाऊ बहिणी बाहेर जायचं म्हणल्यावर कामाला. आणि मी आणलेला आईसाठी क्रीम कलरचा आहे, काय एवढं दिसत नाही बरं का, असा क्रीम कलरचा आहे हो. आता आईला पण शिवून द्यायचं ही ब्लाऊज.
तिला एक आणलेलं आहे. आता पूनम ताई आली त्यावेळेस पूनम ताईने पण आणलं होतं तिला एक दोन पीस वेलवेटचं. तर आता ती कुठं तिने शिवाय टाकलं तर कुठं नाही काय सांगता नाही यायचं. आणि मला पण आता कामामुळे काय होतं, सवड नाही ना, तर मी देत असते शिवून. खरंच मला भाऊ बहिणींना आनंद आहे, म्हणजे माझी मी खुश आहे. आणि माझ्या मेहनतीचं पैसे, ही माझ्या मेहनतीचे पैसे, ही माझा तिसरा पगार आहे. हा माझा तिसरा पगार आहे. तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या साथीने. तर आपण आहे ना, देवाने आपलं चांगलं केलेलं आहे आणि चांगलं आहे, खुश आहे मी. बस करायचं, खायचं, कोणाची आशा करायची नाही, कोणाकडं लक्ष द्यायचं नाही. घरात पण तुम्हाला सांगते, प्रत्येकाला टेन्शन असतं, पण कवर टेन्शन घेतलं तरी नाही काय वाटत. विषय म्हणजे असं काय मी गोळ्या खाऊन हे करते काम. इतकं म्हणजे पाय दुखतात, परत तुम्हाला सांगते जे प्रॉब्लेम आहे त्याचा बी त्रास होतोय. तर कंटिन्यू पाकिटात गोळ्या असतात. हे आहे आता आणले त्यांनी. पाय दुखतात, टाचा दुखतात, हातपाय दुखतात, डोकं दुखत असतं नेहमी. पाकिटामध्येच असतात गोळ्या माझ्या. खायचं कामावर काय दुखायला लागलं, जवळच मेडिकल आहे. हे माझ्या मेहनतीचे पैसे आहेत आपले. तर कसं वाटलं तुम्हाला मी थोडीशी शॉपिंग केलेली आमच्या बहिणींनो, मला नक्कीच सांगा बरं का तुम्ही. अबोली क्रीम, बॉटल ग्रीन आणि काळा. बॉटल ग्रीनच म्हणतात का मला सांगा बरं का आमच्या बहिणींनो. तुम्हाला सगळ्यात जास्त कुठला आवडला कलर हे पण सांगा मला. स्वामींना सुद्धा कापलं दिवाबत्ती ही ते नैवेद्य पेढा ही ती मस्तपैकी आपलं छोटासा. आणि इकडे केलेलं आहे मी मसाले भात. मसाले भात केला. लय कटाळा येतो भाकरीन कालवून हेन करायचं का, लय हातपाय दुखते. पण मस्तपैकी असं भात केलेला आहे मी.
मटर हिरवा वाटाणा सुट्टा भेटत नाही वे, ते आणला होता पावशर, 30 रुपये पावशर आहे आमच्या इथं दुकानात. 30 रुपयाचा पावशर आणला होता, त्यातला अर्धा टाकला, अर्धा बघू आता उद्या सकाळ भाजीला कालवणाला. हे मंदिर किती भारी दिसतंय बघा. तर चला मग भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. तुमचं काय आजचा बेत आहे हे पण सांगा आणि भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.